हां सर, ते ZPचं वेळापत्रक कधीपर्यंत येईल सर, आरोग्यसेवक ग्रामसेवकचं?
अरे दादा, मी CETची परीक्षा आहे ते.
खूप 5 वर्ष झालं सर वाट बघतोय आम्ही तर.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या अंतर्गत 17 संवर्गाची परीक्षा अद्यापर्यंत झाली नाही, तर त्यामध्ये जे विद्यार्थी वारंवार मॅसेज करतात की ग्रामसेवकची परीक्षा केव्हा होणार आहे, पेसा क्षेत्राची होईल का किंवा नॉन पेसा क्षेत्राची होईल का, त्या संदर्भाचे अपडेट काय आहे. तर मित्रांनो, आजच्या तारखेमध्ये अपडेट आहे. कालच्या तारखेमध्ये जी माननीय मुख्यमंत्री साहेबांची जी बैठक झाली पेसा क्षेत्रासंदर्भात 17 संवर्गाची परीक्षा घेण्यासंदर्भाचा, तो कालच्या परीक्षेतला अजेंडा काय होता, त्या संदर्भात बैठकीमध्ये काय निर्णय घेण्यात आला ती माहिती. त्यानंतर पेसा क्षेत्राच्या अंतर्गत जी केस कोर्टमध्ये चालू आहे, म्हणजे माननीय न्यायालयामध्ये चालू आहे, तर त्या संदर्भाची काय अपडेट आहे त्याची इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहे. त्यानंतर परीक्षा केव्हा होऊ शकते ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला या ठिकाणी जातील. तर मित्रांनो, जिल्हा परिषद पदभरतीच्या अंतर्गत ग्रामसेवक, आरोग्यसेवक 40%, आरोग्यसेवक 50%, त्यानंतर आरोग्यसेवक महिला या पदासाठीच्या अद्यापर्यंत परीक्षा झालेली नाहीत. वेळापत्रकसुद्धा डिक्लेअर करण्यात आलं नाही. IBPS या कंपनीच्या मार्फत ही परीक्षा घेतली जात आहे. आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं पेसा क्षेत्राचा निकाल किंवा काल जी माननीय मुख्यमंत्री महोदयाची जी बैठक झाली तर त्या बैठकीमध्ये त्या 17 संवर्गाचा निकाल किंवा परीक्षा घेण्यासंदर्भाचा निर्णय काय झाला आहे, तर त्या बैठकीमध्ये असेल किंवा आपण देशमुख साहेबांना सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांनी कॉल केलेला आहे, तर परीक्षा केव्हा होऊ शकते. तर मित्रांनो, परीक्षा लवकरात लवकर होणार आहे, म्हणजे येत्या 2-4 दिवसामध्ये आपल्याला परीक्षेची तारीख डिक्लेअर समजणार आहे. आता कोणत्या क्षेत्राची ही परीक्षा होईल, म्हणजे ग्रामसेवक, आरोग्यसेवक 40% आणि 50%ची होणार आहे, पण नॉन पेसा डिस्ट्रिक्ट जी आहेत तर त्या नॉन पेसा डिस्ट्रिक्टचीच परीक्षा आता होणार आहे. त्या संदर्भाची तुम्हाला डिटेल्समध्ये जी काही कॉल रेकॉर्डिंग आहे ती कॉल रेकॉर्डिंगसुद्धा तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. म्हणजेच आता जे टाइमटेबल डिक्लेअर होईल ते डिक्लेअर फक्त नॉन पेसा डिस्ट्रिक्टचं होणार आहे. म्हणजे जे 13 पेसा डिस्ट्रिक्टचे आहेत तर ते 13 डिस्ट्रिक्ट पूर्ण संपूर्ण वगळून इतर डिस्ट्रिक्टची परीक्षा होणार आहे. 13 डिस्ट्रिक्ट कोणकोणते आहेत, तर ठाणे असेल, पालघर असेल, नाशिक असेल, त्यानंतर अहमदनगर असेल, त्यानंतर नांदेड असेल, यवतमाळ असेल, त्यानंतर गडचिरोली असेल, नंदुरबार जिल्हा असेल. हे जे 13 डिस्ट्रिक्ट आहेत तर त्या 13 डिस्ट्रिक्ट वगळून इतर जे डिस्ट्रिक्ट आहेत तर त्या डिस्ट्रिक्टच्या परीक्षा 10 तारखेपर्यंत मोस्टली टाइमटेबल डिक्लेअर होईल आणि परीक्षा या ठिकाणी घेतली जाणार आहे. आता परीक्षा टाइमटेबल डिक्लेअर का होत नाही, तर कारण का की IBPS कंपनीला अजूनपर्यंत परीक्षेच्या तारखा त्यांना मिळाल्या नाहीत, कारण का की सध्या महाराष्ट्रामध्ये MSCETची या परीक्षा चालू आहेत, तर त्या परीक्षामुळे त्यांना सेंटर उपलब्ध नसल्यामुळे ही डिले होत आहे, अशा प्रकारची इन्फॉर्मेशन आपल्याला मिळालेली आहे. त्या संदर्भाची कॉल रेकॉर्डिंगसुद्धा तुम्ही ऐकू शकता. अशा प्रकारे मित्रांनो नॉन पेसा डिस्ट्रिक्टचीच परीक्षा होणार आहे आणि त्या संदर्भाचं टाइम टेबल लवकरच प्रकाशित होणार आहे. त्यामुळे तुम्ही चांगल्या प्रकारे स्टडी करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ग्रामसेवक या पदासंदर्भात जर तुम्हाला टेक्निकल क्वेश्चन बँक जर हवा असेल तर आपलं Digital JK हे प्लेस्टोरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्या ठिकाणी क्वेश्चन बँक बाय करू शकता. त्यानंतर आरोग्यसेवक नवीन अभ्यासक्रमानुसार जर तुम्हाला टेक्निकल क्वेश्चनचं जर रिव्हिजन टाईप जर तुम्हाला जर MCQ type म्हणा किंवा वन लाईनर क्वेश्चन जर त्या ठिकाणी जर तुम्हाला जर हवे असतील, नोट्स हवे असतील तर तुम्ही फक्त 51 रुपयामध्ये आपल्या ॲपवर जाऊन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. डाउनलोडचा ऑप्शन असेल, 51 रुपये तुम्हाला पेमेंट करावं लागेल आणि डाउनलोड करून त्या ठिकाणी तुम्हाला रिव्हिजन करता येईल. येथे जे तुमचे 10 दिवस राहिले आहेत तर त्या 10 दिवसामध्ये ग्रामसेवकच्या क्वेश्चन बँक तुम्ही परचेस करून त्या ठिकाणी तुम्हाला चांगल्या प्रकारे रिव्हिजन करता येईल. त्यानंतर आरोग्यसेवक 40% 50%चा जो नवीन अभ्यासक्रम असेल तर त्या नवीन अभ्यासक्रमानुसार तुम्हाला तयारी करता येईल. आता नेमकं माननीय देशमुख साहेबासोबत नेमकं कॉल रेकॉर्डिंग काय झालेलं आहे किंवा बोलणं काय झालं आहे ते तुम्ही कॉल रेकॉर्डिंग ऐका आणि केव्हा परीक्षा होऊ शकते त्यासुद्धा तुम्हाला अंदाज येईल. अशा प्रकारची एक इन्फॉर्मेशन होती.
हॅलो
हां बोला.
सर, नमस्कार. स्वप्नील काळे बोलतो सर.
हां
देशमुख साहेब बोलत आहेत ना?
हां बोल.
हां सर, ते ZPचं वेळापत्रक कधीपर्यंत येईल सर, आरोग्यसेवक ग्रामसेवकचं?
अरे दादा, वेळापत्रक घ्यायला MHCETच्या परीक्षा आहे, त्याच्यामुळे सेंटरच मिळत नाही आहे सध्या.
हां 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 सर, पण या महिन्यात होऊन जाईल ना सर प्लीज, कारण खूप वाट पाहतोय सर.
प्रयत्न करतो आहे आम्ही,
हां,
प्रयत्न चालू आहेत आमचे.
खूप 5 वर्ष झालं सर वाट बघतोय आम्ही सर.
बरोबर आहे, प्रयत्न सुरू आहेत आमचे. ते CETच्या परीक्षा लागल्या ना, त्यामुळं आम्हाला सेंटर मिळत नाही IBPS कंपनीला, सेंटरच अवेलेबल नाहीत.
हां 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 म्हणजे सेंटर अवेलेबल झाले की लगेच होणार आहे ना सर? का ते पेसामुळं काय तसं काही नाही ना प्रॉब्लेम?
हो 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 हो. नाही नाही, काही नाही. नॉन पेसामध्ये होणार आहेत परीक्षा, non PESA.
Okay okay sir, okay, thank you sir.